आणखी एक महत्त्वाची बातमी, पोलीस अधिकारी सुपेकरचा आणखी एक कारनामा उघडतोय. व्हायरल व्हिडिओ क्लिप जय महाराष्ट्राच्या हाती लागली. घोटाळ्यातून सुटकेसाठी त्याने लाचेची ऑफर दिल्याचं देखील समोर येतंय. तसंच हा सुपेकर हा या हगवणे फॅमिलीशी रिलेट असल्याचं देखील समोर येतंय. या ऑडिओ क्लिपची Jai Maharashtra पुष्टी करत नाहीये, मात्र सध्याच्या चर्चित प्रकरणाची दखल घेण्याच्या हेतूनं हा तपशील आम्ही आपल्यासमोर आणत आहोत. या प्रकरणी सुपेकर यांची प्रतिक्रिया घेण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत.
काय बोलणं चालू आहे का साहेब? मीटिंग नाही संपली अजून?
ते मीटिंग चालू आहे साहेबांची आज. मी बोललो आहे त्यांना, थांब म्हटलं मला.
नाही नाही, त्याच्यात माझं नाव कशाला टाकता तुम्ही कारण नसताना?
तुमचं नावाचं ऐका ना, मी साहेबांना बोललो नाही अजून काय, म्हणजे फक्त सांगितलं असा असा फोन आला होता म्हणून.
माझा काही संबंध आहे त्याच्यात?
साहेबांनी मला एक पाच मिनिट थांबायला सांगितलं.
अरे पण कसं आहे, सुपेकरांच्या हातात काहीच नाही ना, विनाकारण आमचं नाव कशाला हे करतात तिथे?
हां बरोबर आहे साहेब, हे सगळं मला कळतं, पण साहेबांना मी काय सांगणार असा विषय ना.
माझा अरे पण ते निवेदन तेच बनवताना त्याच्या वेळेस तुम्ही सांगायला पाहिजे ना यांचं नाव नाही का?
मी बोलतो साहेबांना, तुम्हाला फोन जोडून देतो फार तर.
हा नाही नाही नाही, निवेदन म्हणजे लेखी आहे का तोंडी आहे सगळं?
लेखी तोंडी सगळंच आहे.
हा मग त्यात माझं नाव कट कसं करणार तुम्ही आता निवेदनामध्ये?
निवेदनमध्ये मी सांगतो साहेबांना, तुम्ही बोला साहेबांना माझं नाव काढा म्हणून. कट मारतील.
नाही नाही, पण तुम्ही ते निवेदन निवेदन कट दुसरं तयार करा ना, माझं नाव घेऊ नका. बोर्डे साहेबांचा आणि त्याचा विषय आहे ना ते.
हा बरोबर आहे, पण मी त्यांना बोलतो साहेबांना.
ते एक काम करा त्याच्यामध्ये, मग ते त्याच्यामध्ये बोर्डे साहेबांनी साहेबांचा विषय त्यात तुम्ही करा, माझं नाव घेऊ नका, माझं पण नसतं त्याच्यात. तुम्हाला पण माहिती आहे ना, आयजीचा रोल नाही आहे त्याच्यात.
का आम्हाला काय फायदा होईल साहेब सांगा.
फायदा करणार की तुम्हाला बोललो ना काल मी, फायदा करून देणार ना शंभर टक्के.
ठीक, मी बोलतो साहेबांना.
सरांना बोलवा तुम्ही, शेट्टी साहेबांना. हा ठीक आहे.
बोलतो मी. Okay sir.
दरम्यान जालिंदर सुपेकर कोण आहेत ते आपण पाहूया. जालिंदर सुपेकर हे I P S अधिकारी आहेत. सध्या ते आय जी म्हणून काम करत आहेत. सुपेकर हे राजेंद्र हगवणेंचे मेहुणे असल्याचा दावा केला जातोय. मयुरी जगताप आणि हगवणेंच्या तक्रारीतही सुपेकरांचा अप्रत्यक्ष उल्लेख आहे. अंजली दमानिया यांचे जालिंदर सुपेकरांवरती गंभीर आरोप आहेत. जळगावमध्ये पी एस I Ashok सादरेंची सुपेकरांच्या जाचाला कंटाळून आत्महत्या त्यांनी केली अशा पद्धतीचं वृत्त देखील आलेलं होतं. सुपेकरांकडून कनेक्शन दिलं म्हणून सादरेंचा छळ केल्याचा आरोप त्यांच्यावरती ठेवण्यात आलाय. पाचशे कोटींच्या घोटाळ्याप्रकरणी सुपेकरांच्या चौकशीचा दमानिया यांचा आरोप आहे किंवा तशी मागणी त्यांनी केली आहे.